जादू करेल असं मला वाटतं सादरीकरण करण्यासाठी येते रत्नागिरीची कश्ती कस, शेख हिनी महाविद्यालयीन विद्यार्थी गटातून विजेतेपद मिळवलेलं आहे आणि तिच्या भाषणाचा विषय आहे होय मी पण सावरकर नमस्कार मी कश्ती सलीम शेख रत्नागिरी होय मी पण सावरकर बरं आधीच सात मिनिटात सावरकरांना मांडायचं म्हणजे कठीण काम त्यामुळे मी चरख्यावर बोलण्यात एकही मिनिट वाया घालवणार नाही त्याऐवजी मी सावरकर मला काय समजले मला काय भावले हे माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे मांडायचा प्रयत्न करेन धर्म हिंदुत्व आणि जात इथूनच सुरुवात करूया धर्म एकच हिंदू धर्म बाकी सगळ्या धर्म संस्था आहेत सावरकरांच्या मते हिंदू धर्म, धर्म हा फक्त धर्म नाही ती जीवनशैली आहे आणि तीच जीवनशैली मला आवडते म्हणून मी स्वतःला हिंदू मानते किंवा हिंदू समजते आणि सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे इथे ना सक्ती नाही पाच वेळा नमाज पडा हा तुम्ही कट्टर मेमबत्ता घेऊन चला असलं काही नाही संपूर्ण मनुष्य जातीला सामावून घ्यायची ताकद असलेला धर्म म्हणजे हिंदू धर्म आणि हो आज हे सगळं मी इथे उभी राहून बोलू शकते याच कारण हिंदुत्व आक्रमक नाही हिंदुत्व संरक्षक आहे आणि जेव्हा सावरकर म्हणतात की उद्या ब्रिटिशांना त्यांच्या हक्कासाठी लढायची वेळ आली तरीही हा सावरकर त्यांच्या बाजूने लढेल तेव्हा हे हिंदुत्व आदर्शवादी आदर्श पण <प्रिणा> आज हे काही अति हुशार लोकांना समजून घ्यायचंच नाही फक्त आपल्याला हवा तो किंवा हवा तसाच अर्थ काढून बोमलत फिरायचे जातीबद्दल सावरकर लिहितात ब्राह्मण वा चांग जरी तो झाला कोणतेही रूप वा रंग जरी ल्याला, तो महार अथवा मांग जरी सकलाला, ही एक आई हिंदू जाती आम्हा तिला बंधू जातीभेद त्यांना मान्यच नव्हता माणूस की हा माझा धर्म आहे असं मला सांगायला आवडेल असं म्हणणाऱ्या सावरकरांना आज काही अशिक्षित लोक एका जातीच्या चौकटीमध्ये अडकवायचा निष्फळ प्रयत्न करतात हे आपलं दुर्दैव माझ्या घराकडून पाच मिनिटावरती एक मंदिर आहे पतित पावन मंदिर मी जिथे जाते हे सावरकरांमुळे कारण सावरकरांनी ते मंदिर सर्व धर्मियांसाठी खुलं केलं होतं आणि हो मी तिथे जाते हेही त्यांच्यामुळेच असो आज मला इथे एका वेगळ्या विषयावर बोलायला आवडेल सावरकरांनी नेहरूंना काही सूचना केल्या होत्या त्यातली एक सूचना त्याबद्दल मी आज बोलणार आहे ती म्हणजे शिक्षण संस्थे संदर्भातली सूचना सावरकरांनी नेहरूंना सांगितलं होतं की ही ब्रिटिशांनी रुजू केलेली शिक्षण संस्था बदला ती बदलली गेली नाही आणि म्हणून असं मी शाळेत काय शिकतोय फ्रान्सची राज्यक्रांती जर्मनी आणि फ्रान्सचं युद्ध भारतात राहतो ना आपण की युरोपात राहतो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवा जागीच्या राणींचा इतिहास शिकव टिळक आगरकर सावरकरांचा इतिहास शिकव आणि नवीन काही तर म्हणे भावना दुखावतात अफझल खान म्हणे सुफी संत होता कधी ठरलं हे अचानक मध्येच साक्षात्कार झाला साक्षात्कार वगैरे असं काही नसतंच ना इथे जरा फार मोठे शब्द झाले इथे सगळ्या आकाशातून असो जिभेला आळा घालते आणि भावना दुखवतात म्हणून आम्ही काय करतो धडे काढतो का धडे काढायचे आपण अरे समजवा अफजल खान शाहिस्ते खान होते वाईट तर होते मान्य करा आणि भावना दुखावतय तर बागाभराने जा बघा बागा तुम्हाला कोण घेतंय आपण नाही रावण जाळतो इथे प्रश्न हिंदू मुस्लिमचं नाहीच आहे इथे प्रश्न चांगले नीती आहे याहून पुढचं काय हे काही लोकांना खटकेल पण आम्ही हिंदूच आमच्या मुलांना इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये टाकतो तिथे आमची मुलं परिपाठाला ख्रिस्ती धर्म प्रार्थना शिकतात ख्रिस्ती धर्म प्रार्थना म्हणतात मी ज्या मराठी शाळेमध्ये शिकले तिथे आम्ही साने गुरुजींच्या प्रार्थना म्हणायचो शाळेमध्ये भगवद्गीता पठणाचा स्पर्धा व्हायच्या आणि त्यामुळे आज माझे भगवद्गीतेचे अध्याय तोंडपाठ आहेत कॉन्व्हेंट का हे एकोणऐंशी म्हणजे सातावर नऊ हे सांगावं लागतं मी मराठी शाळेमध्ये शिकले मला म्हणजे एकोणऐंशी हे कळत त्यांना का कळू नये त्याला कारण आपणच आहे उद्या मराठी राजभाषा दिन सगळ्यांचे स्टेटस बघाल व्हॉट्सअपला माय मराठी आमची प्राणप्रिय माय मराठी किती माणसं दोन मराठी माणसं एकमेकांशी मराठीमध्ये बोलतात काल मी रत्नागिरीवरून येतात ना ट्रेनमध्ये एक माझ्या बाजूला बाई बसल्या होत्या त्या मध्ये इंग्रजीमध्ये बोलत होत्या नंतर त्यांना नाव विचारलं ते होत्या गायकवाड <laughs> मी शेख आहे मी मराठीमध्ये बोलते त्या बाई मराठीमध्ये मध्ये मराठी बोलत नाहीत दोन मराठी माणसं एकमेकांशी आपण साध व्हॉट्सअपवरती आपण मेसेज टाईप करताना देवनागरी लिपी वापरतो का किती लहान गोष्ट आहे किती लहान गोष्ट आहे लहान लहान गोष्टी करून सुद्धा आपण सावरकरांचं हिंदू राष्ट्राचं सा स्वप्न पूर्ण करू शकतो किती लहान लहान गोष्टी आम्ही पुण्या मुंबईला इथे आल्यावरती नाटकासाठी जेव्हा येतो तिकडच्या संघांचं संघांचा एक वेगळा ऍटिट्यूड असतो हिंदीमध्ये बोलायचं म्हणे हिंदी बोललं म्हणजे कुलवट का कुठून आलं हे वेळ मराठीला अर्धचंद्र का ह्या किती लहान लहान गोष्टी आहेत आणि ह्या आपण रोजच्या जीवनामध्ये करू शकतो अजूनही वेळ गेलेली नाही आजपासून आपण निश्चय केला दोन मराठी माणसं बोललो हो ना एकमेकांशी मराठी मराठी भाषेमध्ये काय बिघडतंय आहे साधा मोबाईल नंबर देताना सुद्धा नाईन एट थ्री फोर कशाला अठ्ठ्याण्णव चौतीस असं म्हणायला काय होतंय काय बिघडतंय ह्या एवढ्या लहान लहान गोष्टी करून सुद्धा आपण सावरकरांचं हिंदू राष्ट्राचं स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण करू शकतो आणि तेव्हा जसं सावरकर म्हणाले होते स्वतः मुक्त होऊन ती मुक्त करील जगता ममतेच्या समतेच्या सुजन रक्षणाला म्हणजेच हिंदू जाती स्वतः मुक्त होऊन पूर्ण विश्वाच्या हक्कासाठी लढेल समतेने ममतेने लढेल आणि सगळ्या विश्वाला तिचा हक्क मिळवून देईल सावरकरांचं हिंदू राष्ट्राचं जे स्वप्न होतं ते आपण या लहान लहान गोष्टीमधून सुद्धा पूर्ण करू शकतो मला आज इथे हेच मांडायचं होतं आणि म्हणून मी मुद्दाम हा विषय निवडला वेळेचं भान राखून मी थांबते आणि हो कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर माफी मागते थँक्यू खरंच